खनखन कुदळी नऊ मण माती, उभारल्या भिंती चितारले खांब, दशरथाच्या घरी जन्मले राम, राम गेले बंदरा, रुपये आणले 15, 15ची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या, उघडले दार, दारासमोर भिंत, भिंतीसमोर कपाट, कपाटा शेजारी हंडा, हंड्यावरती परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं माझं रूप, रूपासारखा आमचा जोडा, पवना नदीला पडला येडा, पवना नदीच्या नाना परी, आणि ह्या सगळ्या बायका हिला म्हणतात नाव घे ग पोरी. आता नाव काय फुकाचं, ते तर हळदी कुकाचं, हळदी कुकाच्या भरल्या गोण्या, बसायला दिला पाट, पाटाला फिरक्या 60, सायलीचं तुमच्या सगळ्यांसमोर नाव घेतो, समय लावा 360.
नवऱ्याने पण घेतलं, मग मी का मागे राहू? तर ऐका, म्हणजे नावामध्ये काय काय कोणते कोणते सण येतात ते ऐका. आषाढ मासी एकादशी, एकादशीला केली दशमी. आषाढ मासी एकादशी, एकादशीला केली दशमी. नागपंचमी तानावली, पुढे गणपती मानावले. गणपतीला केले लाडू, गौरीला मुराळी झाडू, गौरीला केली पोळी, पितरांना दिली आरोळी, पितरांची निसली डाळ, गटाने उभारली मान. पुढे दिवाळी झाली स्वार, दिवाळीचा लावला दिवा, पुढे संक्रांतीची हवा, संक्रांतीला केला बाऊ, पुढे शिमगा म्हणतो मी काय खाऊ, शिमग्याची बांधली जोडी, पाडव्याची उभारली गुढी, अभिजितची आणि माझी जन्माजन्मांची जोडी.